विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षयो विदुः स कालेनेह महता योगो नष्ट परंतप. अर्जुनाला भगवान परमात्म्याला अर्जुन जे म्हणतात की हा जो काही ज्ञानयोग आहे तो कोणाला सांगितला? सूर्याला सांगितला. आणि विवस्वान मनवे प्राह, सूर्याने मनुला सांगितला, आपला पुत्र मनुला सांगितला, मनुने पुन्हा आपला जो काही आहे पुत्र त्याला इक्ष्वाकूला सांगितला. अशी ही परंपरा एवं परंपरा प्राप्त इमं राजर्षयो विदुः. आणि ह्याच ज्ञानयोगरूप जी काही परंपरा आहे किंवा निष्काम कर्मयोग असणारी जी काही परंपरा आहे, याला जे काही महर्षी आहे किंवा राजर्षी आहे, म्हणजे राजे असून जे ऋषी आहे, ऋषितुल्य ज्यांचं जीवन आहे असे राजे ते ह्या ज्ञानयोगाला जाणते झाले. राजर्षयः विदुः म्हणजे पूर्वीचे जे काही राजे होते ते सुद्धा ज्ञानी होते, कारण त्यांना नुसते राजे नाही म्हटलं, राजर्षयः म्हणजे ऋषितुल्य ज्यांचं जीवन होतं, आचार विचाराने संपन्न, सद्विचाराने सत्कर्माने संपन्न असे राजे होते, म्हणून त्या ज्ञानयोगाला ते राजे सुद्धा जाणत होते. विठ्ठल. आणि असा जो काही ज्ञानयोग आहे तो काही काळाने काय झाला, जणू काही तो लुप्त झाला, अर्थात त्याला कोणीही जाणू शकत नाही. त्याचं कारणही सांगितलं की जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. ह्या भगवान परमात्म्याच्या ज्ञानाचा विसर तुम्हा आम्हाला का पडला, तर प्राणिया कामी भरू, आपल्या अंतकरणामध्ये संसारिक जे काही प्रापंचिक असणाऱ्या पदार्थांविषयी इच्छा असल्यामुळे आपल्याला ते ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. जे प्राणिया कामी भरू देहाची वरू देहाची वरी आदरू, देहावर आदर अर्थात देहच मी आहे, म्हणजे देहाला वास्तविक देह आपण आहोत का? देह हे आपलं स्वरूप नाही. का नाही? कारण देहाला आपण काय म्हणतो, माझा देह असं म्हणतो की नाही? सर्वजण काय म्हणतात, माझा देह म्हणतो किंवा मी देह असं म्हणतो किंवा माझा देह असं म्हणतो. ज्या वस्तूला एक सामान्य प्रक्रिया आहे की आपण जर सर्वांनी जर लक्ष देऊन ऐकली तेवढी प्रक्रिया आणि सर्वांच्या सहजच लक्षात येईल युक्तीने, तर आपण हा जो माईक आहे ह्या माईकला काय म्हणतो आपण, हा माझा माईक आहे. आपला आता माईक आपला नाही त्यांचा आहे, परंतु घडीभर दृष्टांतासाठी आपण घेऊ की हा माईक कोणाचा आहे, माझा आहे असं म्हणतो. किंवा तुमच्या हातात घड्याळ आहे ते कोणाचं म्हणतात, घड्याळ कोणाचं आहे, माझं आहे. माझं म्हणतो याचा अर्थ ते घड्याळ मी असतो का? ज्या वस्तूला आपण माझं म्हणतो ती आपल्याहून भिन्न असते की आपल्याशी अभिन्न असते?
बोला सर्वजण. आपलं ज्या वस्तूला आपण माझं म्हणतो ती वस्तू आपण स्वतः असतो की आपल्याहून वेगळी असते? वेगळी असते ना. ज्या वस्तूला आपण माझं म्हणतो त्या वस्तूहून आपण काय असतो? वेगळं असतो. आणि ती वस्तू पण काय असते? वेगळी असते. हे घड्याळ माझं आहे का? माझं आहे म्हटलो थोडा वेळ, माझं आहे, माझं नाही परंतु माझं आहे तसं म्हटलो. मग घड्याळ म्हणजे मी आहे का? घड्याळ माझ्याहून काय झालं? वेगळं झालं आणि मी घड्याळाला पाहणार आहे. त्याप्रमाणे या देहाला आपण काय म्हणतो? देह माझा आहे. माझा म्हटल्यानंतर देह मी असू शकेल का? नाही. म्हणजे देह मी नसताना आपण काय म्हणतो? देह मी आहे. अर्थात या देहाविषयी अहंकार आपण धारण केल्यामुळे आपल्याला दुःख भोगावं लागतं. ज्ञानोबाराय म्हणतात आपल्याला दुःख का भोगावं लागतं? देहाविषयी अत्यंत आदर, आसक्ती जेव्हा निर्माण होते तेव्हाच आपल्याला खरं दुःख भोगावं लागतं. दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर देहाविषयी आदर किंवा जे काही आसक्ती आहे ती पूर्ण निवृत्ती केली तरच आपण त्या दुःखातून मुक्त होऊ. ज्ञानोबाराय दृष्टांत देतात, दुःख कधी भोगावं लागतं जीवाला? एरवी तरी सहजे सुख दुःख तैची सेविजे, देह जळी होईजे मासोळी जई. ज्ञानोबाराय दृष्टांत देतात की मासा किंवा मासा पाण्यामध्ये राहतो किंवा तो उडी मारली त्याने आणि परत खाली जातो, म्हणजे तेवढ्या क्षणभर तरी तो पाण्यातून वेगळा होऊ शकतो. परंतु असं ऐकलेलं आहे की मासोळी ही पाण्याशिवाय ती राहू शकत नाही. एक पाण्याशिवाय ती वेगळी झाली की लगेच ती तत्काल प्राण सोडून देते. म्हणून ज्ञानोबारायांनी मासोळीचा दृष्टांत घेतला की ज्याप्रमाणे एरवी तरी सहजे सुखदुःख तैची सेविजे. आपल्याला सुख किंवा दुःख कधी भोगायला मिळतं? जेव्हा आपण या देहाशी तादात्म्य करू. देह मी आहेत म्हणजे देह जळी होईजे मासोळी जई, रूपक केलेलं आहे. देह हेच कोणी पाणी आहे. त्या देहरूपी पाण्यामध्ये जेव्हा आपण मासोळी होतो तेव्हा आपल्याला हे दुःख भोगावं लागतं. मासोळी ज्याप्रमाणे पाण्याशिवाय राहत नाही त्याप्रमाणे आपणही देहाशिवाय, देहाला सोडून जर राहिलोच नाही, देहाविषयी पूर्ण आदर असेल तर आपल्या जीवनात दुःखाची निवृत्ती किंवा समाप्ती कधीही होऊ शकत नाही. म्हणून तुकोबारायांनी देवाकडे मागणी केली, देवा ताईसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज. देहाचा विसर पाड आणि असा विसर पाडला तरीच हा जीव सुख पावे माझा, बरे केशी राजा कळू आले. आपल्याला देहाचा विसर पडत नाही तोपर्यंत आनंद मिळत नाही. कितीही मनुष्य आजारी असला, गुरुवर्य डॉक्टर बाबा सांगत असतात की मोठा आजार आहे आणि जागृतीत असतो तोपर्यंत तो किंकाळत असतो, ओरडत असतो, रडत असतो, पण झोपेत गेल्यानंतर त्याला जाणीव होते का त्याची? काही होत नाही. का तो का विसरला? म्हणजे त्याला आनंद किंवा सुख का प्राप्त झालं? त्या देहाला विसरला. झोपेमध्ये आपल्याला देहाचं भान असतं का? ज्ञानोबाराय म्हणतात की निद्रिताचे शेजेसी साप तैसी उर्वशी. म्हणजे आपण झोपलो असता आपल्या अंथरुणावर साप आला, त्याचा आपल्याला भय आहे का? किंवा उर्वशी असेल तिचा आनंद आहे का? म्हणजे उर्वशीचा आनंदही नाही आणि सर्प आला त्याचं दुःखही नाही. याचं कारण आपल्याला देहाचं भान नाही. म्हणजे आपण जेवढं जेवढं देहाला विसरू तेवढं तेवढं आपल्याला आनंदाची प्राप्ती होते. म्हणून संत महात्मे सांगत असतात, देहाचा विसर केला आनंदे संचार. देहाच्या विसराशिवाय आनंद मिळू शकत नाही. साधा झोपेचा आनंद मिळवायचा असेल तर देहाला विसरावं लागतं. आपण चांगल्या एसीच्या रूममध्ये झोपलेलो आहे, खाली गादी आहे, फॅन चालू आहे, AC आहे, पण सर्व आपण जर विचार करू लागलो की काय फॅन आहे, की किती चांगले आहे, असं सारखं असं आनंदाचं आस्वादन करू लागलो तर खऱ्या झोपेचा आनंद घेता येईल का? नाही. त्याला खऱ्या झोपेचा आनंद घ्यायचा असेल तर या सर्व साधनांना विसरावं लागेल, तेव्हाच तो खऱ्या ज्या झोपेचा आनंद घेऊ शकतो. म्हणजे साधा झोपेचा आनंद तो काही खरा आपलं साध्य नाही. म्हणजे साधा अज्ञानाने आवृत्त असणारा झोपेचा आनंद आपल्याला मिळवायचा असेल तर त्यासाठी देहाला विसरावं लागतं, बाह्य असणाऱ्या सर्व साधनांना विसरावं लागतं. तर परमात्मा स्वरूपाचा आनंद मिळवण्यासाठी देहाला धरून चालेल का? देहाचाही. म्हणून संत महात्मे तुकोबाराय वर्णन करतात, देहाच्या निरसने पाविजे या ठाया, माझी ऐसी काया जव नव्हे. देहाच्या निरसने म्हणजे देह मी नाही किंवा देह संबंधी माझे नाही असा जेव्हा मनुष्य निश्चय करेल त्यावेळेस त्या परमात्मा स्वरूपाच्या प्राप्तीला तो योग्य होऊ शकतो. आणि देहाविषयी आदर राहिला तर त्याला कधीही त्या परमात्मा स्वरूपाची प्राप्ती किंवा त्याचं ज्ञानही होऊ शकत नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात, प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. म्हणजे देहाविषयी अत्यंत आदर असल्यामुळे या प्राण्यांना, जीवांना त्या परमात्मा स्वरूपाच्या ज्ञानाचा काय पडला? विसर पडला. आपण पाहतो तो परमात्मा ज्ञान स्वरूप आहे. तर ज्ञान स्वरूप कसा आहे? अर्जुनाने भगवंताला प्रश्न विचारला की हे भगवंता, अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वतः. म्हणजे आता तुझा जन्म आता झाला, अवतार भगवंताचा आता झाला. भगवान श्रीकृष्ण परमात्माला अर्जुन जे बोलतात तुझा जन्म आता झाला आणि तू काय म्हणतो मी सूर्याला हा योग सांगितला. सूर्य कितीतरी दिवसांचा, कितीतरी वर्षांचा सूर्य आणि तुझा अवतार अलीकडे झाला, मग तू त्या सूर्याला कसं सांगितला? अपरम भवतो जन्म, भवतः जन्म अपरम, तुझा जन्म अलीकडचा आहे. परम जन्म विवस्वतः, विवस्वतः जन्म परम, सूर्याचा जन्म फार पूर्वीचा आहे, प्राचीन आहे, मग त्याला तू सांगितला कसा? परम जन्म विवस्वतः कथमेत द्विजानीयाम त्वमादौ प्रोक्तवान. मग त्वम आदौ प्रोक्तवान एतत् कथम अहम, आम्ही कसं जाणावं, तू त्याला अगोदर.